नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आषाढातील पहिला दिवस हा महाकवी कालिदास दिन म्हणून ओळखला जातो. या निमित्ताने तापकीर सरांच्या मनातील हे भावतरंग ऐकूयात आज. समस्त कविवर्यांना शुभेच्छा. आज आषाढस्य प्रथम दिवसेना म्हणून तुम्हा सर्व कविवर्यांची आठवण झाली. शब्दांवर मनापासून प्रेम करणारे आपण कवी कुलगुरू महाकवी कालिदासाचे प्रेमळ आणि निष्ठावान पाईक. उपमा कालिदासस्य अशी ख्याती असलेल्या कालिदासाला विनम्र अभिवादन करताना आजच्या कालिदास दिनानिमित्त सर्व कविहृदयांना हार्दिक शुभेच्छा. विचारांचे संगीत भाषेच्या संगीतात व्यक्त करणाऱ्या, भावनांचे रंग शब्दातून उलगडणाऱ्या, उत्तम शब्द उत्तम जागी मांडणाऱ्या, कल्पनाशक्तीत स्फुरलेल्या संकल्पनांना शब्दवैभवात विहार करू देणाऱ्या, आनंदातून उमटलेले भाव उद्बोधनात उतरवणाऱ्या सर्व कविजनांना मनपूर्वक शुभेच्छा. कवी मित्र हो, तुम्ही सुवर्णस्मृतींना अलगद जागे करणारे आहात, गहिरा जीवन बोध देणारे आहात. तुमच्या कविता म्हणजे अस्सल अत्तरांच्या इवल्याशा कुप्याच. त्यात असतो साठवलेला आसमंत दरवळू शकेल असा सुगंध. तुमच्या कविता असतात जणू मनोहारी तबके, पदराखाली सांजवातीची निरांजने घेणारी. विश्वव्यापी विशाल स्वप्ने पाहणाऱ्या तुमच्या कवितांना असतात गरुडाचे पंख. तसेच हळुवार इवलीशी स्वप्ने पाहणाऱ्या तुमच्या कवितांना असतात फुलपाखरांचे पंख. तुमच्या कविता सांगतात बालपणीच्या रम्य परिकथा, यौवनाच्या सुंदर प्रेमकथा आणि वार्धक्याच्या उदात्त तत्वकथा. अप्रतिम सृजनशीलता अक्षरशः अक्षरा अक्षरांबरोबर ओसंडून वाहणाऱ्या तुमच्या काव्यप्रतिभेला विनम्र अभिवादन. तुमच्या काव्यांमध्ये झळकणाऱ्या सुबक कोंदणातील मनमोहक चांदण्याला अभिवादन. तुमच्या काव्यातील सौंदर्य, औदार्य, क्रांती, शांती, कळकळ, तळमळ, जाग, आग, हुंकार, विखार या सर्वांना पुनश्चः सविनय अभिवादन. कवी आणि काव्य ही आचंद्रसूर्य नांदोत हीच या दिवशी शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी भावतरंगमधील अशाच एका तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.